लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप आहेत. काँग्रेसनं हात बदलेगा हालात असा दावा जाहिरातीद्वारे केला आहे. त्यासंदर्भात मुंबई भाजपचे अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी ट्विट करत पक्ष कोमात फक्त जाहिरात जोमात अशी टीका काँग्रेसवर केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्यावर देखील ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी शरसंधान केलं आहे. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी फटकारलेल्या काँग्रेसच्या जाळ्यातच उध्दव ठाकरे आणि त्यांचे पुत्र आमदार आदित्य ठाकरे अडकले असल्याचं त्यांनी म्हटलंय. आमदार आशिष शेलार यांनी एक कविता शेअर केली आहे. दरम्यान आशिष शेलार यांनी 2 दिवसांपूर्वी ट्विट करत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला होता. ठाकरे गटाचा गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत काँग्रेससमोर मुजरा सुरू आहे असं सांगत त्यांनी प्रसिद्ध गझलकार चंद्रशेखर सानेकर यांच्या गझलीतील काही समर्पक शेर सादर केले आहेत. उबाठा गटाचा गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत काँग्रेससमोर मुजरा सुरू आहे. अखेर आपला कसाबसा ते तंबू टाकून आले. त्याच्या आधी किती जणांच्या दारी जाऊन आले. वावटळीच्या मागे मागे जे धावत होते, घरी परतले तेव्हा नुसती वाळू घेऊन आले. समजत नाही या लोकांना भूक कसली. हवेत गेले, हवा शिजवली, हवाच खाऊन आले. आधी त्यांनी युद्धाला तलवार उचलली होती, शिंग फुंकले तेव्हा नुसता बॅनर लावून आले.